जो गरजते है वो बरसते नहीं, पाकिस्तानच्या युद्ध आव्हानाला चंद्रशेखर बावनकुळे यांनी लगावला टोला. जम्मू काश्मीरमध्ये आतंकवादी हल्ला झाल्यानंतर भारताने आक्रमक भूमिका घेतलेली आहे. पहलगाममध्ये पर्यटकांना लक्ष्य करण्यात आलेल्या या हल्ल्यात सत्तावीस जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या हल्ल्यामुळे संपूर्ण देशातून आक्रमक भूमिका घेतली जाते आहे. तसेच पाकिस्तान विरोधात कडक पावले उचलण्याची देखील मागणी केली जात आहे. भारताकडून देखील मागणी केली जात आहे. भारताकडून सिंधू जल कराराला स्थगिती देण्यात आली आहे, तर पाकिस्तानने शिमला करार मोडीत काढलेला आहे. यामुळे देशाच्या सीमा भागामध्ये तणावपूर्ण परिस्थिती झालेली आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पाकिस्तानबाबत आक्रमक भूमिका घेणार आहेत असं मत राज्यातील भाजप नेते आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलं आहे. पाकिस्तानचे रेल्वे मंत्री हनीफ अब्बासी यांनी भारताला थेट युद्धाची धमकी दिली आहे. त्यांनी म्हटलंय, जर भारताने आमचा पाणीपुरवठा थांबवला तर आम्ही युद्धासाठी सज्ज आहोत. आमच्याकडे गौरी शाहीन, गझनवी आणि एकशे तीस अण्वस्त्रे आहेत आणि ती फक्त भारतासाठीच राखून ठेवलेली आहेत, असा इशारा पाकिस्तानच्या मंत्र्यांनी दिला आहे. यावरून चंद्रशेखर बावनकुळे यांनी पाकिस्तानच्या मंत्र्यांचा खरपूस समाचार घेतला आहे. बावनकुळे म्हणाले, जो गरजता है वो बरसता नाही आहे. पाकिस्तान फक्त गरजत आहे. पाकिस्तानची आर्थिक परिस्थिती एवढी कमजोर आहे, अनेक लोकांना तिथे जेवण मिळत नाही. तो देश काय दुश्मनी करणार आहे, काय युद्ध करणार आहे? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तान विरोधात कारवाईसाठी कडक पावलं उचललेली आहेत असं मत भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केले. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारवर निशाणा साधलाय. पाकिस्तानला जाणारा पाणीपुरवठा थांबवण्याच्या नावाखाली देशातील जनतेला मूर्ख बनवत असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलेला आहे. याबाबत चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, प्रकाश आंबेडकर यांना विनंती करतो की अशावेळी नेमके कोणतेही राजकीय वक्तव्य करू नका. देशातील राज्यातील राजकारणी लोकांनी अशा मोदींच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे असं वक्तव्य करून भारताच्या जनतेला डिमोटिवेट करू नका अशा शब्दात बावनकुळे यांनी प्रकाश आंबेडकर यांना प्रत्युत्तर दिलं आहे.
जो गरजते वो बरसते नहीं है. पाकिस्तान नुसता गरजतोय. पाकिस्तानची आर्थिक परिस्थिती एवढी खराब आहे, वीस टक्के लोकांना तिथे अन्न मिळत नाही, एकच टाईम लोक जेवण करतात.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान शिबिर अमरावती जिल्ह्यामध्ये माननीय पालकमंत्री तथा महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये तसेच माननीय जिल्हाधिकारी सौरभ कटियार सर यांच्या नेतृत्वात सदर अभियान राबविण्यात येत आहे.
अशी असा देश काय दुश्मनी करणार आहे आणि काय युद्ध करणार आहे? आणि त्यामुळं या टिप्पणीवर फार लक्ष देऊ नका. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी अत्यंत कडक कायदेशीर कारवाई पाकिस्तानच्या विरुद्ध करण्याचा निर्णय घेतला आहे. त्या शहीद
अमरावती जिल्ह्यात चौदा तालुक्यात अभियान राबविण्यात येत आहे.
आमच्या सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना ज्या पद्धतीनं भ्याड हल्ला करून पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी मारला आहे, त्यांचा बदला नक्की माननीय नरेंद्र मोदीजी घेतील असा विश्वास महाराष्ट्राच्या आणि देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेला आहे.
आतापर्यंत पाच हजारापेक्षा अधिक नागरिकांना लाभ देण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान महाराष्ट्रातील प्रलंबित महसुली प्रकरणांचे एनसीईआरटीच्या पाठ्यपुस्तकामधून मुघल
Sir, N C N C N C N C R टीच्या पाकिस्तानचं पाणी बंद झालं नाही आणि
अभियान राबविण्यात येणार आहे.
मुघल महाकुंभ आणि मेक इन इंडिया हे यांचा समावेश करण्यात आला आहे आणि मुघल हद्दपार करण्यात आला आहे एनसीईआरटीच्या पुस्तकामधून.
ज्याचे नाव छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान असे ठेवले आहे.
नाही, मी आता ते बघितलं ना, मी बघून सांगेन.
नागरिकांच्या समस्या तातडीने आणि पारदर्शकपणे सोडवण्यावर भर दिला आहे.
प्रकाश आंबेडकर असं म्हणतात की अजूनपर्यंत पाकिस्तानचं पाणी बंद झालं नाही. अ, केंद्र सरकार जे आहे ते देशातल्या लोकांना चुकीची माहिती देत आहे.
विविध प्रकरणांमध्ये तडजोडीने निकाल लवकर लावण्याचा उद्देश आहे.
नाही, माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना माझी विनंती आहे, अशा वेळी कुठल्याही राजकारणाचे
अभियानांतर्गत महसुली प्रकरणांचे क्षेत्रीय शिबिर घेण्यात येणार आहे.
कोणतेही वक्तृत्व आपल्याकडनं होऊ नये अशी विनंती आहे.
शिबिराद्वारे जागेवरच निर्णय घेण्याचे आदेश आहेत.
माननीय प्रधानमंत्री मोदीजी देशाचे पंतप्रधान म्हणून भारत देशाला मजबूत करण्याकरता भारतावर झालेल्या हल्ल्याला आणि त्या हल्लेखोरांना कठोर शासन करण्याकरता काम करताय, तेव्हा देशातल्या महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय पक्षांनी, सर्व विचारवंतांनी, सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तींनी मोदींच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे.
महसूल अधिकारी आणि कर्मचारी यांना शिबिरात सक्रिय सहभाग घ्यावा लागेल. नागरिकांच्या प्रकरणांचे नोंदणी व निपटारा वेगाने केला जाणार आहे. जमीन संबंधित तक्रारी, घरपट नोंदणी, सीमारेषा निश्चिती इत्यादी प्रकरणे प्राधान्याने सोडवली जातील.
कारण देशाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि म्हणून कुठल्याही पद्धतीचे असे चुकीचे स्टेटमेंट करून भारताच्या जनतेला डिमॉरलाइज करू नये.
प्रकरणे सोडवताना कायद्याचे व नियमांचे पालन करणे बंधनकारक आहे. अपुऱ्या कागदपत्रांमुळे अडलेली प्रकरणे तातडीने पूर्ण करण्याचे निर्देश आहेत.
एकंदरीत मोदीजींच्या नेतृत्वामध्ये मजबूत भारत निर्माण करणं पाहिजे, झाला पाहिजे.
गरज असल्यास तज्ज्ञ अधिकाऱ्यांची मदत घेण्याची मुभा दिली आहे.
याकरता सर्वच पक्षाच्या लोकांनी मोदीजी जे जे काही स्टेप्स उचलणार आहेत, जे केंद्र सरकार स्टेप्स उचलणार आहे, त्याच्या पाठीशी खंबीरपणे राहिलं पाहिजे.
सर्व शिबिरांचा नियमित आढावा वरिष्ठ घेतील.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.